अहिल्यानगर शहरातील कापड बाजार येथील आदर्श व्यापारी मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या वीस वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून त्यांचा सन्मान करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर पोलीस दलात तब्बल चौतीस वर्ष उत्कृष्ट सेवा करून राष्ट्रपती पदक पुरस्कारानं सन्मानित झाल्याबद्दल पी एस I Rajendra Wagh यांचा मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मर्चंट बँकेचे माजी चेअरमन अण्णाशेठ मुनोत, संचालक विजय कोथिंबिरे, धीरज लड्डा, निखिल गांधी यांचा देखील सन्मान करण्यात आला. तर या कार्यक्रमाला मंडळाचे संस्थापक संजय चोपडा, अध्यक्ष राजेंद्र तातेड, राजेंद्र गांधी, बाबासाहेब गोरे, अजय गुगळे, बापू गांधी, अशोक कर्नावट, हेमंत जोशी, किरण पोखरणा, संतोष भळगट आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी बोलताना पी एस I Rajendra Wagh म्हणाले, पोलीस दलात कर्तव्य बजावत असताना सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून न्याय देण्याचा प्रयत्न केला. खऱ्या गुन्हेगारांना शोधून जेरबंद केलं. नागरिकांशी थेट संवाद आणि संपर्क ठेवल्यामुळे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मदत झाली. नागरिकांच्या सहकार्यामुळे चांगलं काम करू शकलो. आदर्श व्यापारी मित्र मंडळानं केलेल्या या सन्मानाबद्दल मी ऋणी आहे, असं ते म्हणाले. तर यावेळी मंडळाचे संस्थापक संजय चोपडा म्हणाले, महावीर चषक परिवारांना नेहमीच समाजात चांगलं कार्य करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची परंपरा जपली आहे. पी एस I Rajendra Wagh यांनी केलेल्या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल एक आपुलकी निर्माण झाली आहे. ते खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहत असून त्यांच्या एका फोनवर संपर्क साधल्यावर त्यांच्या फोनवर संपर्क साधल्यावर नागरिकांना संरक्षणाची हमी मिळत असल्याचा विश्वास आहे, असं चोपडा यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.